नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. शास्ती माफी मिळताच Dhule मनपात कर भरणाऱ्यांची तोबा गर्दी. मी मनपाचा भ्रष्टाचार बाहेर काढत असल्याने माझ्यावर व माझ्या कुटुंबावर प्राणघातक हल्ला होऊ शकतो, पत्रकार परिषदेत माजी आमदार अनिल गोटे यांनी व्यक्त केली भीती. छत्रपती संभाजीनगर येथील औरंगजेबाची कबर हटवावी या मागणीसाठी धुळ्यात विश्व हिंदू परिषदेतर्फे निदर्शने. पंचवीस हजाराच्या बनावट नोटा बाळगणाऱ्या तरुणांना Dhule आझादनगर पोलिसांकडून बेड्या. आदिवासी समाजातील तरुणास मारहाण करणाऱ्या आरोपींना अटक करा, अन्यथा मोर्चा, दीपक अहिरे यांचा इशारा. धुळ्यात दहशत माजविणाऱ्या तरुणांकडून देशी गावठी कट्ट्यासह चाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त. पोलीस कर्मचारी भावना जेधे उर्फ भावना चौधरीची आत्महत्या नसून हत्या, महाराष्ट्र वाल्मिक मेहतर समाजाचे जिल्हा पोलीस प्रशासनास निवेदन. धाराशिव जिल्ह्यातील माऊली बाबासाहेब गिरी यांच्या मृत्यू प्रकरणातील आरोपींना अटक करावी, दशनाम गोसावी समाज खानदेश धुळ्याची मागणी. बौद्धगया येथील महाविहारांचे नियंत्रण आणि व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात द्यावी या मागणीसाठी धुळ्यात मुक्ती आंदोलन. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. Dhule मनपाच्या शंभर टक्के शास्ती माफीनंतर करदात्यांनी आपला कर भरण्यासाठी मनपाचा कर भरणा विभागात आज मोठी गर्दी केली होती. या प्रसंगी जप्ती पथकाचे प्रमुख शिरीष जाधव यांच्यासह पथकातील कर्मचारीही उपस्थित होते.
मनपा प्रशासनाच्या शंभर टक्के शास्ती माफीनंतर करदात्यांची कर भरण्यास मनपात मोठी गर्दी. Dhule शहरातील धुळेकर नागरिकांना मनपा प्रशासनामार्फत कर भरण्यासाठी आवाहन करण्यात आले होते. Dhule शहर आमदार अनुप अग्रवाल व मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या आदेशान्वये धुळेकर नागरिकांसाठी शंभर टक्के शास्ती माफी देण्यात आली. दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी धुळेकर नागरिकांनी या शास्ती माफीला उदंड असा प्रतिसाद देत आज भरणा करण्यासाठी मोठी गर्दी केली. यावेळी निरीक्षक शिरीष जाधव, मनपा जप्ती पथक उपस्थित होते. तर यावेळी शास्ती कर भरण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना या ठिकाणी बसण्यापासून तर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था देखील करण्यात आली होती. तरी यात जास्त माफी मिळाल्याने नागरिकांनी ऑनलाईन रोख स्वरूपात रक्कम भरणा केली आहे.
महानगरपालिकेतर्फे महाशय आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांच्या आदेशाने दिनांक अठरा तीन दोन हजार पंचवीस पासून ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर ज्या मालमत्ता धारकांना शास्ती लागलेली आहे त्यांना शंभर टक्के मा शास्ती माफी देण्यात येत असून सदर सुवर्ण संधीचा फायदा Dhule शहरातील मालमत्ता धारकांनी घ्यायचा आहे व जे मालमत्ता धारक एकतीस मार्च अखेर कराचा भरणा करणार नाहीत त्यांच्यावर एक एप्रिलपासून सदरचे कारवाई इतर कारवाया करण्यात येणार आहे. तरी Dhule शहरातील मालमत्ता धारकांना विनंती करण्यात येते की ज्यांच्याकडे कराचा भरणा बाकी असेल त्यांनी त्वरित महानगरपालिका कार्यालयात येऊन कराचा भरणा करून शास्ती माफीचा लाभ घ्यावा ही विनंती.
मी Dhule महानगरपालिकेतील भ्रष्टाचार बाहेर आणत आहे. यामध्ये मनपाच्या अधिकाऱ्यांसह स्थानिक नेते मंडळी सुद्धा अडकले आहे. त्यामुळे यावर बंदी व्हावी यासाठी माझ्यावर किंवा माझ्या कुटुंबावर केव्हाही प्राणघातक हल्ला होऊ शकतो अशी भीती माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केली. पालकमंत्री आणि मनपा भ्रष्टाचाराविरुद्ध आपण आघाडी उघडली असल्याने व सातत्याने वेगवेगळ्या प्रकरणाची माहिती मागत असल्याने भाजपाच्या वरिष्ठ पातळीवर गांभीर्याने चर्चा झाली आहे. बीड पॅटर्नप्रमाणे धुळ्यातही राजकीय विरोधकांचा बंदोबस्त केला पाहिजे अशी चर्चेत ठरल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्याचे माजी आमदार गोटेंनी म्हटले आहे. भविष्यात माझ्या अथवा माझ्या कुटुंबाच्या किंवा कार्यकर्त्यांवर हल्ला होऊ शकतो, परंतु असल्या शिखंडी धमक्यांना मी माझ्या आयुष्यात भीक घातली नाही. याच पत्रकार परिषदेत माजी आमदार गोटेंनी भ्रष्टाचाराचा गंभीर आरोप केला. स्वतःच्या मालकीची एक चौरस फूट जमीन नसताना डाळिंबाची लागवड दाखवून पालकमंत्री व त्यांच्या कुटुंबियांनी दोन कोटी पासष्ट लाख रुपये लादल्याचा आरोपही माजी आमदार गोटे यांनी केला आहे. या पत्रकार परिषदेला शिवसेना उबाठाचे संपर्क प्रमुख अशोक धात्रक, जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, नरेंद्र परदेशी, तेजस गोटे आदी उपस्थित होते.
हा एकूण दोन कोटी पासष्ट लाख रुपयाचा शेवाळे धरणामध्ये जमीन जात नाही असं दहा जानेवारी दोन हजार सात रोजी महाराष्ट्र विधानसभेत तत्कालीन पाटबंधारे मंत्री माननीय अजितदादा पवार यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. असं असताना सुद्धा जयकुमार रावल यांनी स्वतःच्या लेटरहेडचा वापर करून अधिकाऱ्यांवर दबाव आणून तर जिल्हाधिकारी आणि जिल्हा भूमापन अधिकारी यांचा आदेश डावलून दोन कोटी पासष्ट लाख रुपये शासनाच्या तिजोरीतून हडप केले आहेत. हे त्यांचं मी आज काढलेलं पाचवं प्रकरण. पण जयकुमार रावल अथवा त्यांच्या आजूबाजूला राहणारे आवन सावंत एकाची हिंमत नाही ते खोलले सांगायचे. आता असे मंत्री जर असतील, ते आपल्या पदावर राहून सरकारच्या तिजोरीमधनं पैसे लुटत असतील तर महाराष्ट्राच्या जनतेची तिजोरी कशी सुरक्षित राहू शकेल, असा माझा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र गंगाधर फडणवीस यांना सवाल आहे.
छत्रपती संभाजीनगर या शहराजवळील खुलताबाद येथील औरंगजेबाची कबर हटविण्यात यावी अशी मागणी करत विश्व हिंदू परिषद व बजरंग दल धुळेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर निदर्शने करीत शासनाचं लक्ष वेधण्यात आलं. यावेळी विश्व हिंदू परिषदेचे गणेश मोकाशी, भरत देवळी, योगीराज मराठे, नानाभाऊ हालव, उमेश चौधरी, भाऊ महाराज रुद्र, दिलीप सूर्यवंशी, हेमंत कचवे, अरुण खैरनार, रोहित विभांडिक, गणेश डापसे, निलेश दीक्षित, विजय पाचापूरकर, जितेंद्र शहा, रवींद्र अग्रवाल, मयूर सूर्यवंशी, नंदू ठोंबरे, किशोर चौधरी, लोकेश चौधरी, मनोज पाटील, प्राध्यापक सागर चौधरी, प्रितेश अग्रवाल, कमलाकर पाटील, अनिल थोरात, संजय बोरसे, निलेश जाट, संदीप अग्रवाल, हर्षल परदेशी, देवीदास वाघ, कृष्णा शिंदे आदी उपस्थित होते.
आज विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या माध्यमातून संपूर्ण देशभरामध्ये छत्रपती संभाजी महाराज नगर या ठिकाणी जो काही क्रूर कर्मा हिंदुद्वेष्टा ज्याने छत्रपती संभाजी महाराजांची चाळीस दिवस क्रूर अशी हत्या केली, हा बाहेरून आलेला याची कबर या संपूर्ण महाराष्ट्राच्या पवित्र भूमीमध्ये राहू नये याच्यासाठी बजरंग दलाच्या माध्यमातून आज देशभरामध्ये आंदोलन केलं जात आहे आणि या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सरकारला आवाहन करू इच्छितो की आपण येणाऱ्या काळामध्ये ही कबर काढावी आणि जर ही कबर आपण काढली नाही तर बजरंग दलाच्या माध्यमातून ज्या प्रकारे बाबरी मस्जिदीचा ढाचा उद्ध्वस्त करण्यात आला त्या पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये सरकारला आम्ही सूचित करून छत्रपती संभाजीनगरकडे कूच करू आणि औरंग्याची जी काही कबर त्या ठिकाणी आजही अस्तित्वात आहे ती उद्ध्वस्त करण्याचं काम बजरंग दलाचा कार्यकर्ता हा येणाऱ्या काळामध्ये करणार आहे. आणि त्याच्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांना माननीय जिल्हाधिकारी कार्य जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून आज आम्ही समस्त कार्यकर्ते बंधू निवेदन देत आहोत.
Dhule आझादनगर पोलिसांनी मुंबई आग्रा महामार्गावरील एका हॉटेलजवळ संशयितरित्या फिरणाऱ्या तरुणाकडून पंचवीस हजारांच्या बनावट नोटा जप्त केल्या आहेत, अशी माहिती पोलीस निरीक्षक नितीन पवार व विजय ठाकूर यांच्यासह पथकाकडून देण्यात आली. पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय ठाकूर, अंमलदार पोलीस हवालदार शिरसाठ, पोलीस हवालदार सपकाळे, पोलीस हवालदार सोनवणे, पोलीस हवालदार कढरे, पोलीस हवालदार Pathan, police constable Shimpi, police constable Pathan, police constable Jondhale असे पोलीस स्टेशनचे शासकीय वाहन क्रमांक एम एच बारा एस क्यू चालक पोलीस कॉन्स्टेबल पाटील यांनी सहा वाजेच्या सुमारास मुंबई आग्रा हायवे क्रमांक तीन पारोळा चौफुलीच्या पुढे मुंबई पंजाब ढाब्याजवळ शोध घेत असताना एक संशयित इसम हा पोलिसाचे वाहन पाहून मुंबई पंजाब ढाब्याच्या आत जाताना दिसल्याने त्याचा संशय आल्याने आमचे वाहन थांबवून खाली उतरलो. यानंतर ढाब्याच्या आत जाऊन सदर इसमाचा शोध घेतला असता तो हॉटेलच्या एका टेबलाजवळ खुर्चीवर बसलेला दिसल्याने सदर इसमाजवळ जाऊन त्यास आमचा परिचय देऊन त्यास त्याचे नावगाव विचारता त्याने त्याचे नाव दिलीप अल्मा पावरा वय एक्केचाळीस वर्ष, राहणार न्यू बोराडी, तालुका शिरपूर, जिल्हा Dhule असे सांगितले.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार, आझादनगर पोलीस स्टेशन. दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास एक गोपनीय बातमी मिळाली. एक इसम संशयास्पदरित्या पारोळा चौफुली येथे भारतीय चलनी नोटा, नकली नोटा त्याच्या पोझिशनमध्ये आहे. ही गोपनीय बातमी मिळाल्यानंतर आम्ही माननीय पोलीस अधीक्षक श्री देवरी साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री काळे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री उपाशी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ए पी I Thakur आणि आझादनगर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथक यांना नमूद कारवाई जी आहे वर्कआउट करण्याबाबत आदेशित केले होते. त्यांनी जाऊन खात्री केली असता जे संशयास्पद फिरणारा जो इसम होता त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे जवळपास सव्वीस पंचवीस हजार नऊशे रुपयाच्या भारतीय चलनी नोटा, त्याच्यामध्ये पाचशे रुपये दराच्या एक्कावन्न नोटा, दोनशे रुपये दराची एक नोट आणि शंभर रुपये दराच्या दोन, अशा पंचवीस हजार नऊशेचा बनावट चलनी नोटा मिळून आल्या. आवश्यक तो पंचनामा करून त्याच्याविरुद्ध आझादनगर पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. नमूद इसम दिलीप आल्मा पावरा हा न्यू बोराडी येथील राहणारा असून पुढील तपास आझादनगर पोलीस स्टेशनची ए पी I Thakur करत आहेत. त्याचा मोबाईल हस्तगत करण्यात आलेला आहे. मोबाईलचा डेटा आणि इतर गोष्टींचं विश्लेषण करून पुढील तपास करीत आहोत.
सर, जो सदरचा व्यक्ती आहे त्याने ह्या नोटा कुठून आल्या, त्याने काही सांगितलं का?
याबाबत अद्यापपर्यंत त्यांनी उपयुक्त माहिती दिलेली नाही. माननीय न्यायालयातून त्याची रिमांड घेण्यात आलेला आहे. पोलीस त्या दृष्टिकोनातून तपास करत आहेत.
आदिवासी समाजातील तरुण विजय भिल या तरुणास काही समाजकंटकांकडून जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण करण्यात आली आहे. मारहाणीतील आरोपींना अटक करून गुन्हा दाखल न झाल्यास दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शिंदखेडा येथे भव्य मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा भिल समाज विकास मंच शिंदखेडा संस्थापक अध्यक्ष दीपक अहिरे यांनी दिला आहे. चिमठाणे Dhule रस्त्यावरील गुरुदत्त पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या आदिवासी समाजातील विजय भिल या तरुणास काही समाजकंटकांनी जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केली. Dhule तालुक्यात आदिवासी समाजावर आजही अन्याय अत्याचाराच्या घटना घडत आहेत. चिमठाणे परिसरामध्ये या घटना मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. दोन तीन दिवसांपूर्वी चिमठाणे Dhule रस्त्यावरील गुरुदत्त पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या आदिवासी समाजातील तरुण विजय भिल या तरुणास काही समाजकंटकांकडून जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण करण्यात आली. या घटनेतील मारहाण करणाऱ्या समाजकंटकांना अटक करून त्यांच्यावर ॲट्रॉसिटी व तीनशे सात प्रमाणे गुन्हा दाखल करावा, अशी मागणी समाज विकास मंच शिंदखेडा महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष दीपक अहिरे यांनी केली आहे. तसेच या संदर्भात कारवाई न झाल्यास दिनांक चोवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी शिंदखेडा बसस्टँडपासून ते शिंदखेडा पोलीस स्टेशनपर्यंत भव्य मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा जिल्हा पोलीस प्रशासनास दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आला आहे.
आपकी जय जवाहर जिंदाबाद. आज आम्ही सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आलं. तेरा तारखेला म्हणजे रंगपंचमीच्या दिवशी, होळीच्या दिवशी चिमठाणा Dhule रस्त्याला, शिंदखेडा तालुक्यात चिमठाणा Dhule रस्त्याला पंप आहे गुरुदत्त म्हणून, तिथं आदिवासी पोरगा कर्मचारी आहे पेट्रोल पंपाला. त्या पंप आदिवासी कर्मचारीला काही समाजकंटक दारू पिऊनच्या दारूच्या नशात बेदम जबर मारहाण केलेली आहे आणि जबर मारहाण केल्यामुळे केल्यामुळे तो पोरगा आज श्रेयस आहे. त्या पोराची तब्येत जास्त आहे. पोलिटिशियननी त्याची दखल घेतली नाही, म्हणून आम्ही आज सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी, एस पी साहेबांना निवेदन देणार आहोत. लेखी तक्रार दिली का त्यांच्यावर तीनशे सात प्रमाणे, अठराशे ॲक्ट प्रमाणे व तीनशे सात प्रमाणे गुन्हा दाखल झाला पाहिजे. दाखल झाला नाही तर या येणाऱ्या चोवीस मार्च रोजी शिंदखेडा पोलीस स्टेशनवर आमचा भील समाज विकास मंचाचा भव्य दिव्य मोर्चा आहे.
दहशत माजविण्याच्या उद्देशाने देशी गावठी कट्टा बाळगणाऱ्यांवर स्थानिक गुन्हे शाखेकडून कारवाई करण्यात आली. या कारवाईत दोघा तरुणांना अटक करून चाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या निर्देशानुसार पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा Dhule यांना प्राप्त गोपनीय माहितीच्या आधारे देवपूर पोलीस ठाणे हद्दीत नगावबारी परिसरात कांक्रिया लॉनजवळ इसम प्रणव किशोर शिंदे वय वीस वर्ष, राहणार विंचूर, तालुका जिल्हा Dhule हा दहशत माजविण्याच्या उद्देशाने त्याच्या कमरेस गावठी बनावटीचे पिस्टल कब्जात बाळगून फिरत असताना त्यास त्याच्यासोबत विनय देवानंद नेरकर वय तेवीस वर्ष, राहणार फॉरेस्ट कॉलनी, नगावबारी, देवपूर, Dhule या दोघांना ताब्यात घेण्यात आलं आहे. प्रणव शिंदे याच्या कमरेला गावठी बनावटीचे पिस्टल मिळून आले. तसेच विनय नेरकर याची अंगझडती घेतल्यास त्याच्या पॅन्टच्या खिशात पिस्टलचे मॅगझिन आणि एक जिवंत काडतूस मिळून आला आहे. दोन्ही इसमांकडून चाळीस हजार रुपये किमतीचे एक गावठी बनावटीचे लोखंडी धातूचे पिस्टल, पिस्टलचे दोन्ही बाजूला मुठीवर काळ्या रंगाची प्लेट, पिस्टलचे बॅरल, फायरिंग पिन, ट्रिगर व ट्रिगर गार्ड विना मॅगझिनचे प्रणव शिंदे यांच्या अंगझडतीत मिळून आलेले आहे. सदरची कारवाई श्रीकांत धिवरे, पोलीस अधीक्षक Dhule, किशोर काळे, अप्पर पोलीस अधीक्षक Dhule यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक Shriram Pawar, police sub inspector Amarjeet More, सहाय्यक inspector Sanjay Patil, police head constable Shashikant Deore, Mukesh Wagh, police Naik Dharmendra Mohite, police constable Sushil Shende, Harshal Chaudhari अशांनी केले आहे. पोलीस कर्मचारी भावना जेधे उर्फ भावना चौधरी हिची आत्महत्या नसून हत्या करण्यात आली आहे. या हत्येची सीबीआय चौकशी करून जलद गतीने न्यायालयात खटला चालवावा व आरोपीला कडक शिक्षा द्यावी, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रात वाल्मिक मेहतर समाजाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. या संदर्भात जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता भावना जेधे उर्फ भावना चौधरी हीच त्याचे पती नामे दीपक रमेश चौधरी पोलीस शिपाई यांनी बेदम मारहाण करून जीवे ठार केले. त्यानंतर भावनाची गळफास घेतलेल्या अवस्थेत तिला लटकवण्यात आले आणि आत्महत्या केल्याची माहिती पोलीस ठाण्यात देण्यात आली. भावनाचे आई वडील आणि भावाला बोलावून रात्री पावणे बारा वाजेला भावनाने गळफास घेतल्याची खोटी माहिती देण्यात आली, असे वाल्मिकी मेहतर समाज आणि पदाधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. यामुळे पोलीस कर्मचारी भावना हिच्या हत्येची सीबीआय चौकशी होऊन जलद गतीनं न्यायालयात खटला चालवावा आणि आरोपीला कडक शिक्षा व्हावी, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रात वाल्मिकी मेहतर समाजाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा वाल्मिकी समाजाने दिला आहे.
नाव सांगा.
दिनांक तेरा तीन दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ साडेआठ वाजता भावना कल्लूजी जेधे यांची मुलगी, सासरचं नाव भावना रमे दीपक चौधरी, हीच त्याचा पती याने बेदम मारहाण करून जीवे ठार मारलं आणि जीवे ठार मारल्यानंतर तिला फासावर लटकवलं. त्यानंतर तिला तिच्या नातेवाईकांना, आईवडिलांना फोन करून त्याने सांगितलं की बुवा मुलीने वरच्या रूममध्ये स्वतःला कोंडून घेतलेलं आहे आणि ती बाहेर निघत नाही आहे, दार उघडत नाही आहे. तदनंतर नातेवाईक गेले, पोलिसांना कॉल केला, पोलीस प्रशासनचे काही पदाधिकारी, शिपाई वगैरे तिथं गेले. त्यांनी दार वगैरे तोडून तिथं बघितलं तर मुलीने फास गळफास घेतलेला होता. या सर्व घटनाक्रमाचा सखोल अभ्यास केला तर त्या मुलीच्या मानेवर गळफास घेण्याचं काळा चट्टा एक वर वर्ण होतं आणि त्याच्या शरीरामध्ये भरपूर ठिकाणी मारहाण झाल्याचं चे वर्ण होते. या सर्व बाबीचा पी एमच्या रिपोर्टमध्ये तर येईलच, सत्यता येईलच समोर, परंतु वाल्मिकी मेहतर समाजाच्या वतीने सर्व पंचमंडळ समाजाचे बांधव यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी एस पी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो आहोत आणि आम्ही शासनाला पोलीस प्रशासनामार्फत विनंती केलेली आहे की या प्रकरणाची सखोल सी बी आय चौकशी होऊन जलदगती न्यायालयात खटला दा दाखल होऊन मुलीस आणि पीडित परिवारास न्याय देण्यात यावा, याकरिता आम्ही आज एस पी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. एस पी साहेबांना साहेबांनी आम्हाला मध्ये आश्वासन दिलं की आज संबंधित आरोपीला आम्ही सस्पेंड करणार आहोत, असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं.
धाराशिव जिल्ह्यातील दुधोडी गावातील रहिवासी माऊली बाबासाहेब गिरी यास अमानुष मारहाण करणाऱ्या आरोपींवर मोक्का व अपहरण तसेच खंडणीसारखे गुन्हे नोंदवून त्यांना तात्काळ अटक करावी अशी मागणी दशनाम गोसावी समाज खानदेश Dhule जिल्हाधिकाऱ्यांना या संदर्भाचं निवेदन सादर केलंय. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर निदर्शनेही करण्यात आली. प्रस्तुत निवेदनात म्हटले आहे की माऊली बाबासाहेब गिरी हा गरीब कुटुंबातील तरुण आहे. त्याला खोट्या नाट्या प्रकरणावरून अमानुष मारहाण करण्यात आली आहे. आरोपी हे जवळच राहणारे सतीश जगताप व इतर सहा ते सात आरोपी यांनी मारहाण केलेली असून त्याला अश्विनी हॉस्पिटल सोलापूर येथे उपचार घेण्यासाठी दाखल केले होते. मात्र त्याचा दिनांक सोळा तीन दोन हजार पंचवीस रोजी मृत्यू झालाय. यापूर्वी आरोपींवर साधारण गुन्ह्याची नोंद झाली असून शासनाने व प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन सदर आरोपींवर मोक्का व अपहरण खंडणी व ॲट्रॉसिटी प्रमाणे गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे.
बाळासाहेब गिरी, राहणार दुदू दुडुडी, तालुका भूम, जिल्हा the Dharashiv यास हा मा हा माणूस मा मार मारहाण करण्यात आलेला आहे. गावगुंडांनी हा माणूस मा मारहाण केली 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 गेले. त्या संदर्भात आम्ही Dhule कलेक्टर आपल्याला निवेदन दिलेलं आहे आणि त्या माऊ माऊलीगिरीला एवढं मारहाण केली, पंधरा दिवस सोलापूर दवाखान्यात ॲडमिट ॲडमिट होता. एवढं त्यांनी मृत्यूची जून दिली आणि काल त्याचा अचानक मृत्यू झालेला आहे. काही लोकांना अटक केलेली आहे, काही लोक अटक करायचे बाकी, म्हणून प्रशासकाने यांच्यावर कठोर कारवाई व्हायलाच पाहिजे आणि जे नराधम आहेत यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. खानदेश दशनाम गोसाई समाज Dhule या संस्थेतर्फे या हरामखोरांचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि यांना ताबडतोब अटक व्हायला पाहिजे आणि गरीब गोसाई कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे. या दृष्टीने आम्ही कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे.
बौद्धगया येथील महावीराचे नियंत्रण आणि व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात देऊन याबाबत कायद्यात बदल करावा या मागणीसाठी आज जेल रोडवर वंचित बहुजन आघाडीतर्फे मुक्ती आंदोलन छेडण्यात आले. महाबोधी महावीर बोधगया बिहार हे पवित्र बौद्ध धर्मस्थळ असून बौद्धगया महावीर कायदा एकोणावीसशे एकोणपन्नासचा अन्यायकारक कायदा हा रद्द करण्यात यावा. बौद्धगया येथील महाबोधी महावीरांचे नियंत्रण आंतरराष्ट्रीय बौद्धांना सोबत घेऊन बौद्धांच्या ताब्यात द्यावे. जागतिक वारसा अबाधित ठेवण्यासाठी मोठ्या प्रमाणात विशेष विकास निधी आणि सुविधा तात्काळ देण्यात याव्यात आदी मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले. सदर आंदोलन भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आले आहे. या आंदोलनात दोन्ही संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
भगवान गौतम बुद्ध यांचे जे बुद्ध विहार आहे बुद्धगयामध्ये, जे सम्राट अशोक यांनी बनवलेलं आहे आणि त्या बुद्धविहारामध्ये जे कारभार चालतोय तो त्या ठिकाणी चार बौद्ध कमिटी मेंबर आहेत, चार हिंदू आहेत आणि पाचवा जो कमिटी मेंबर आहे तो क त्या जिल्ह्याचा कलेक्टर असतो आणि तो कलेक्टरसुद्धा शंभर टक्के हिंदू असला पाहिजे. म्हणजे मेजॉरिटी त्या ठिकाणी त्या बुद्धविहाराची मेजॉरिटी ही हिंदूंची असली पाहिजे आणि ब्राह्मण हिंदूंची म्हणण्यापेक्षा ते ब्राह्मणांची असली पाहिजे. आणि त्या ठिकाणी जे ब्राह्मण लोक पूजा अर्चा करतात ती हिंदू वैदिक पद्धतीने करतात, जे तथागत गौतम बुद्धांना मान्य नाही. ते त्या ठिकाणी स कर्मकांड केले जातात आणि पूर्णपणे त्या ठिकाणी गौतम बुद्धाच्या विचाराची पायमल्ली केली जाते. आणि हे बुद्धविहार मुक्तीसाठी गेल्या वीस तीस दश तीन दशकांपासून या ठिकाणी प्रयत्न चालू आहेत, परंतु सरकार त्याच्याकडे लक्ष देत नाही. या आता यावेळेस श्रद्धेय डॉ बाळासाहेब आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जे महाराष्ट्रामध्ये आंदोलन चालू केलेले आहेत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये याचे बारा तारखेला या बुद्धगया मुक्तीसाठी आंदोलन झालेले आहे. त्याचप्रमाणे धुळ्यात देखील आम्ही अठरा तारखेला आज आज रोजी भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी, त्याचप्रमाणे विद्यार्थी आघाडी, युवक आघाडी आणि इतर काही सामाजिक संघटना ज्या समविचारी आहेत अशा संघटना मिळून आम्ही या ठिकाणी महाबोधी बुद्ध विहार आंदोलन मुक्तीसाठी प्रयत्न करत आहोत आणि बा महाबोधी बुद्ध विहार हे मुक्त होईपर्यंत आमचा हा लढा चालूच राहणार आहे. जय.
शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. शास्ती माफी मिळताच Dhule मनपात कर भरणाऱ्यांची तोबा गर्दी. मी मनपाचा भ्रष्टाचार बाहेर काढत असल्याने माझ्यावर व माझ्या कुटुंबावर प्राणघातक हल्ला होऊ शकतो, पत्रकार परिषदेत माजी आमदार अनिल गोटे यांनी व्यक्त केली भीती. छत्रपती संभाजीनगर येथील औरंगजेबाची कबर हटवावी या मागणीसाठी धुळ्यात विश्व हिंदू परिषदेतर्फे निदर्शने. पंचवीस हजाराच्या बनावट नोटा बाळगणाऱ्या तरुणांना Dhule आझादनगर पोलिसांकडून बेड्या. आदिवासी समाजातील तरुणास मारहाण करणाऱ्या आरोपींना अटक करा, अन्यथा मोर्चा, दीपक अहिरे यांचा इशारा. धुळ्यात दहशत माजविणाऱ्या तरुणांकडून देशी गावठी कट्ट्यासह चाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त. पोलीस कर्मचारी भावना जेधे उर्फ भावना चौधरीची आत्महत्या नसून हत्या, महाराष्ट्र वाल्मिक मेहतर समाजाचे जिल्हा पोलीस प्रशासनास निवेदन. धाराशिव जिल्ह्यातील माऊली बाबासाहेब गिरी यांच्या मृत्यू प्रकरणातील आरोपींना अटक करावी, दशनाम गोसावी समाज खानदेश धुळ्याची मागणी. बौद्धगया येथील महावीरांचे नियंत्रण आणि व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात द्यावी या मागणीसाठी धुळ्यात मुक्ती आंदोलन. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार, जय हिंगलाज.